नमस्कार, Tu hi re majha mitwa ह्या मालिकेत आज आपण पाहत आहोत लावण्या ही अर्णवशी बोलायला जाते, पण अर्णव तिला टाळत असतो. तिला स्पष्ट सांगतो तो, माझं तुझ्याशी प्रेम नाही, मी आजीच्या खातर फक्त तुझ्याशी लग्न करत आहे, मला हे सगळं समजून घ्यायला थोडा वेळ हवा. ती त्याच्याजवळ जाण्याचा प्रयत्न करते. तू माझा आहे, माझ्या नावापुढे तुझं नाव जोडलं जाणार आणि तुझं एक ना एक दिवस माझ्यावर नक्की प्रेम होणार. आज मी तुला सांगते, मी तुझ्यावर खूप प्रेम करते आणि अशीच करत राहणार, असं गोड बोलून ती बाहेर निघून जाते. इकडे अर्णव मात्र विचारात असतो, ते म्हणजे फक्त ईश्वरीच्या. ईश्वरीची मनाची ही द्विधा मनस्थिती. तिला खरं तर काही उमगेच ना. ती तिच्या मनात विचार करत असते की लग्न ठरल्यावर मुली किती खुश असतात, तशी मी का नाही, मला नक्की माझ्या आयुष्यात काय हवं. तितक्यात कोणाचा तरी हसण्याचा आवाज येतो. मागे वळून पाहते तर अर्णव हसत असतो. अर्णववरती ती चिडते. इथे मी इतकी मुसीबतमध्ये आहे आणि माझे चांगले मित्र तुम्ही स्वतःला म्हणवून घेतात आणि माझी मदत करायचं सोडून तुम्ही माझ्यापासून दूर पळताय आणि या गोष्टीचं मला खरं तर खूप वाईट वाटतंय. त्यामुळे अर्णव म्हणतो, मी नक्की तुझं आहे तरी कोण, तू माझ्यावर इतकी राग भरायला किंवा मी तुला मदत करावी हे सांगणारा. तेव्हा ती म्हणते, एक खरा मित्र, सच्चा मित्र आहात तुम्ही माझे. मला खरं काय ते सल्ला हवा आहे, मला माझ्या मनातलं कुणाला तरी सांगायचं आहे, पण तुम्ही माझ्याशी हल्ली बोलतच नाही. त्यावेळेला अर्णव तिला म्हणतो, मी तुला तुझ्या प्रश्नांची उत्तरे द्यावीच का? तूच तुझ्या प्रश्नांची उत्तर शोधायला हवी. तू तुझ्या मनाला विचार, तू नक्की काय करत आहे, तुला नक्की काय आयुष्यात हवं आहे, हो की नाही. तुझंच मन तुला तुझ्या प्रश्नांची उत्तरे देईल. आणि तुझी ही जी गोड स्माईल आहे ना, निस्वार्थपणे हसते, त्या स्माईलमध्ये प्रत्येक प्रश्नाचं उत्तर दडले. प्रश्नावर प्रश्नच तुम्ही मला सांगताय, मी माझ्या प्रश्नाचं सोल्युशन मागते आणि तुम्ही मला माझाच प्रश्न परत फिरवताय, असं म्हणत ती रागवते, तोंड फिरवते, पुन्हा मागे वळून पाहते ते तिथे नम्रता उभी असते. नम्रता तिला म्हणू लागते, अगं कुठल्या विचारात आहे, काय विचार करते, काय बडबड करते तू. त्यावेळेला तिला भास झालाय अर्णवचा याची जाणीव होते आणि मग ती ताईला म्हणते, काही नाही ताई, मी माझ्या माझ्या विचारांमध्ये होते. लावण्या तनतन करत वल्लवीकडे येते आणि सांगू लागते की हा मुलगा फारच विचित्र विक्षिप्त आहे. जर आमच्या दोघांचा साखरपुडा लवकरात लवकर झाला नाही तर याचं मन जर बदललं तर हा त्या ईश्वरीकडे पुन्हा जाऊ शकतो, याचीही मला भीती वाटत आहे. या दोघींमधला संवाद हा राजेश ऐकतो. राजेशला भीती वाटते, जर खरंच तसं झालं तर माझ्या हातातली माझी जिलेबी पण निघून जाईल. तो लगेचच शुभेच्छा देण्यासाठी लावण्याकडे जातो. तुमचं लग्न ठरले, मला खरंच खूप आनंद होतोय आणि लवकरात लवकर तुम्ही तुमचा साखरपुडा तरी उरकून घ्या असं सांगते. पण मामी सांगते की अहो ती आजी आहे ना, त्या अडून बसले, जोपर्यंत लावण्याची आई येणार नाही तोपर्यंत साखरपुडा होणार नाही आणि हिच्या आईला महिनाभर काही वेळ नाही, आता काय करावं काही कळेना. ती सतत तिच्या आईला फोन कॉल करत असते, पण तिची आई फोन उचलत नाही. आता माझी आई फोन उचलत नाही, तिला महिनाभर वेळच नाही, तर काय करावं माझं डोकंच चालत नाही. आता राकेश लगेच म्हणतो मनातली मनात, मी जसा खोटा मास्तर उभा केला तसं यांनाही आयडिया देतो खोटा काहीतरी नातेवाईक उभा करण्याचा. मग तो तिला विचारू लागतो, अगं तुझ्या नात्यातले कोणी मामा, काकू, आत्या असं कोणीतरी असेल ना ज्यांना तुम्ही बोलवून मोठे धाटे वडीलधारी म्हणून आजीसमोर उभे करू शकतात आणि त्यांना आणून तुम्ही तुमचं लग्न करून घेऊ शकतात किंवा साखरपुडा करून घेऊ शकतात. आजीच्या डोक्यात ही आयडिया तुम्ही घालू शकतात ना. आणि ही आयडिया वल्लवीला मग बरोबर रुचते. वल्लवी लावण्याला खुणवते, आपण खरंच असं करू शकतो. आणि नकळतपणे राकेशने दिलेली आयडिया ही लावण्या आणि वल्लवीलाही पटते. त्यांच्या डोक्यामध्ये खूळ घालून आपलं काम सोपं करण्याचा राकेशचा प्रयत्न यशस्वी होतो. आणि मग त्या दोघीही, हो माझा एक दूरचा मामा आहे, मी लवकरच लवकर घेऊन येईल असं म्हणते आणि साखरपुड्याची तयारीला लागतात. इकडे मात्र नम्रता नाखुश असते ते ईश्वरीवरती. अगं तुझ्या मनात नक्की काय आहे, तू कोणाशी तरी बोल, माझ्याशी तरी बोल. अगं आज तुझ्या साखरपुड्याची तारीख काढायला आत्या ब्राह्मणाकडे गेले आणि तुझी लवकरच साखरपुडा होऊन तुझ्या हातात राकेशच्या नावाची अंगठी असेल. आणखी जास्त उशीर करू नये तू, मला असं वाटतं. विचार कर, तुझ्या मनाला नक्की विचार काय हवा आहे. ईश्वरी म्हणते, माझं ठरलंय ना, आई बाबा जो निर्णय घेतील त्या निर्णयावर मी ठाम राहणार. पण नम्रता तिला सांगत असते, तुझ्या मनात नक्की दुसरं काहीतरी आहे, पण तुला समजत नाही, ते तू समजून घेण्याचा प्रयत्न कर. राकेशसोबत तुझी जिंदगी जाणं एवढं सोपं नाही, तू अजूनही विचार कर. पण ती विचार करणार नाही. आईबाबांच्या घेतलेल्या निर्णयावर मी ठाम राहील असं म्हणत तिथून निघून जाते. नम्रताला फार वाईट वाटत असतं. इकडे अर्णवची पण तीच द्विधा मनस्थिती. आजी त्याला आता थेट प्रश्न करते, मी घेतलेल्या निर्णयावर तू ठाम आहेस ना? मी आता आणखी एक निर्णय घेणार आहे. तितक्यात तिथे अंजली देवघरातनं ताट घेऊन येते आणि आरती देते. खरंच देवाने आपल्या सगळ्या इच्छा पूर्ण केल्या गं असं म्हणत कौतुकच करत असते. तितक्यात लावण्या तिथे येते आणि सांगू लागते की माझ्या आईने साखरपुडा परवाच करायला सांगितलं आहे, कारण तिच्याकडे वेळ नाही, पण माझे मामा मामी नक्की येणार. वडीलधारी मंडळी म्हणून माझ्या वतीने ते हजर राहतील. त्यांच्या उपस्थितीत मम्मांनी सांगितलं आहे साखरपुडा उरकून घ्या आणि त्या लवकरच तुम्हाला फोनही करतील, एखाद तासात तुम्हाला फोन येईलच. आजी ह्या गोष्टीला विरोध करत असते. वल्लवी मात्र समजून सांगते, वेळ वाया घालवायला नको, आता ते सांगतायत ना साखरपुडा उरकून घ्या, तिचे मामा मामी येत आहेत, तर आपण तसं करूया ना, उरकून घेऊया साखरपुडा. आता आजी अर्णवला विचारते, खरंच मी घेतलेला निर्णय तुला मान्य आहे ना, करायचा का परवा साखरपुडा? नीट विचार करून मला सांग. तितक्यात अंजली ह्या सगळ्या गोष्टीला विरोध करत असते. खरंच चिंटू तू ह्या सगळ्या गोष्टींनी खुश आहेस का रे?
आणि तू तुझ्या साखरपुड्यावर ठाम तरी आहेस का? तुझ्या मनाचं काय? प्रत्येकजण आपापला निर्णय घेते, तुला ऐकवतंय, तुझ्या मनाची कोणीच खोलाव्यात जात नाही. तुझं मन काय म्हणतं? तू ह्या सगळ्या गोष्टीला तयार आहे की आनंदी आहे की नाही? त्यावेळेला आजीला राग येतो. आजी थेट चिंटूला विचारते, आत्ता तू माझ्याशी खरं खरं बोल, खरंच मी घेतलेल्या निर्णयावर तुला आनंद आहे का? जर नसेल तर आत्ताच स्पष्ट सांग. असं म्हणत तो डोळे मिटतो आणि एक शब्दही बोलत नाही. तितक्यात ईश्वरी ईश्वरी स्वीटवरती जाते आणि ती त्या तिच्या बोर्डकडे पाहत तिला अर्णवने बोललेली गोष्ट आठवते. एक दिवस तू इतकी मोठी स्वीटची मालकीण होशील, तुझं नाव राहील, कमी वयात अचिव्हमेंट मिळवणारी सगळ्यात मोठी बिझनेसमन म्हणून तुला अवॉर्डही मिळेल. इतकं छान दाखवलेलं स्वप्न अर्णवने आणि आज आपण इतका मोठा निर्णय घेतोय, अर्णवचं याच्यावरती सल्ला घ्यायलाच हवा. खरंच मी त्याला फोन करून त्याच्याशी आता बोलायलाच हवं. म्हणून ती फोन लावायला हातात फोन घेते. इकडे अर्णव द्विधा मनस्थितीत असतो. तितक्यात तिचा फोन येतो. तिचा फोन आल्यानंतर तिला काय करावं त्याला काय सुचेना. मग तो फोन कट करतो आणि त्याला आठवतं, ईश्वरी म्हणते की मी माझ्या आईवडिलांनी घेतलेल्या निर्णयावर ठाम राहणार, जर ती राहू शकते तर मी का नाही. मग तो आजीला त्याचा निर्णय सांगू लागतो. आजी म्हणते, माझ्याशी जरा स्पष्टच बोल, अजिबात आडेवेडे घेऊ नको. मग तो म्हणतो, आजी तू जो निर्णय घेतला आहे तो मला मान्य आहे. आजी म्हणते, नक्की ना, मी तुझ्यावर जबरदस्ती केली आहे का अंजली म्हणते तसं? तर तो म्हणतो, नाही ताई, तसं काहीच नाही, मी माझ्या मनाचा पूर्ण विचार करून हा निर्णय घेतला आहे. इकडे ईश्वरीचा फोन अर्णव उचलत नाही म्हणून ईश्वरी टेन्शनमध्ये येते आणि अंजलीलाही तो समजून सांगतो, ताई तूही शांत कर तुझं मन, मीही माझ्या मनाला आता समजवणार आहे आणि लवकरच मी माझ्या मनाची तयारी करणार आणि ह्या लग्नाला उभं राहणार आहे. साखरपुड्याची जी काही तयारी असेल ती तुम्ही करायला सुरुवात करा, असं म्हणत तो प्रत्येक गोष्टीला मान्यता देतो आणि अंजलीचा मूडच ऑफ होऊन जातो. इकडे लावण्य मात्र फार खुश असते आणि ती म्हणते, तुझ्या मनात जे काही असेल ते असेल, पण मी तुझ्या मनाची तयारी होण्यासाठी तुला नक्की मदत करेल, मला हवी तशी आणि हवी जमेल तशी. आणि अर्णव म्हणतो, तू माझी मदत करण्याची काहीच गरज नाही, माझं माझं जे काही आहे ते मी निस्तरू शकतो आणि माझ्या मनाची तयारी मी एकटा करू शकतो, तू मला मदत करायची गरज नाही, तुझ्या साखरपुड्याची तयारी तू एकटीन कर, मला काहीच करायचं नाही. इकडे मात्र ईश्वरी काही केल्या मन शांत होईना म्हणून अर्णवला भेटायचा निर्णय घेते आणि थेट जाऊन पोचते ते अर्णवला भेटायला. अर्णव मग तिला म्हणतो, काय झालं, कशाला भेटायचं होतं? तेव्हा ती म्हणते, तुमचा साखरपुडा ठरला आहे, तुम्ही नक्की खुश आहात का नाही, एक मैत्रीण म्हणून मला ते जाणून घ्यायचं होतं. अर्णव म्हणतो, काय उपयोग आता, तू कुठे माझ्याजवळ राहणार, काय करणार जाणून घेऊन? या प्रश्नाचं उत्तर आता ईश्वरीला मिळणार का? इकडे लावण्या खुरचटपणे आमंत्रण द्यायला जाते ते ईश्वरीला आणि ईश्वरीला सांगते, तू नक्की यायचं हा आमच्या साखरपुड्याला, सगळ्यात पहिलं आमंत्रण मी तुलाच दिले आणि तुझ्या उपस्थितीतच आमचं साखरपुडाही व्हायला हवा. इकडे राकेशने मात्र नवीनच प्लॅन केला आहे. आपल्या बायकोला तो दुधामध्ये 2 थेंब औषध देऊन झोपेचं औषध देतो आणि बिचारीला झोपी लावून तिथून फरार होतो. आता पुढे जे काही होईल ते पाहायला सगळ्यांनाच आवडणार. चला तर मग चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आपण पुन्हा भेटू नवनवीन व्हिडिओ घेऊन आणि राकेशला कसा अर्णव पकडतोय हेही पाहायला आपल्याला सगळ्यांना आवडणार. तो क्षण लवकरच येत आहे. धन्यवाद.